नमस्कार, Maileki Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण Dhaba Style Dum Aloo बनवतोय. तर धाब्यावर अगदी कशी भाजी बनवतात दम आलूची आणि काय काय मसाले वापरतात, त्यामुळे त्यांची भाजी एवढी चविष्ट कशी होते हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे आता Dhaba Style Dum Aloo बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतले. तर ते मी असे छोटे बटाटे घेतले. तर दम आलूसाठी असे छोटेच बटाटे लागतात आणि ते मी असे उकडून घेतले, अर्धवट असे उकडून घेतलेत. तसं पाहिलं तर सर्वजण असे कच्चेच बटाटे घेतात आणि नंतर मग ते थोडे तेलामध्ये असं शिजवून घेतात, पण मी हे असे उकडून घेतले, थोडं शॉर्टकट म्हणजे असं पटकन होतं आपलं. ग्रेव्ही करण्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले, ते पण असे मोठे कापून घेतले. 2 मीडियम आकाराचे कांदे, त्याचबरोबर थोडे काजू घेतलेत आणि आल्याचे काप घेतलेत, 1 इंच आल्याचे असे काप करून घेतले, 2-3 लाल मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतलाय. त्याचबरोबर काही इथं आपले खडे मसाले घेतले, त्यामध्ये तेजपत्त्याचे 2 पानं घेतलेत, 2 हिरवी विलायची, अर्धा चमच जिरे, 1 मोठी विलायची, 8-9 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलाय. आणि इकडे काही असे मसाले घेतले, तर त्यामध्ये 1 मोठा चमच धना पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, आमचूर पावडर घेतली आहे थोडी, गरम मसाला घेतलाय, जिरे पूड घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वात अगोदर आपण जे बटाटे उकडून घेतले ते असे अर्धवटच उकडलेले आहेत, तर त्यांना फोकच्या साहाय्याने असे टोचे मारून घ्यायचे, कारण हे बटाटे आपण तेलामध्ये असे गरम करून घेणार आहेत, थोडे असे फ्राय करून घ्यायचे, मग त्याची चव छान लागते. तर फ्राय केल्यावरती त्यामध्ये हा मसाला जो आपण मसाला टाकतो तो असा व्यवस्थित घुसला पाहिजे भाजीचा, म्हणून असे टोचे मारून घ्यायचे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे कच्चे बटाटे सुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे इथे आपण सर्व या बटाट्यांना टोचे मारून घेऊ. पण तुम्ही बटाटे शिजवून घेतले तरी सुद्धा असे खूप जास्त नाही शिजवायचे, ते थोडे असे अर्धवट ते कच्चेच राहिले पाहिजेत. तर इथे आपलं सर्व बटाट्यांना मी असे फोकच्या साहाय्याने टोचे मारून घेतलेत. तर आपल्याला हे बटाटे आता तेलामध्ये गरम करून घ्यायचे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये आता हे बटाटे घालू आपण. आता हे सर्व बटाटे आपल्याला मीडियम गॅसवरती पूर्ण असे लाल होईपर्यंत छान असे गरम करून घ्यायचे. तर असे लाल केले तर मग ते चवीला पण छान लागतात. तर इथे आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांना असं गरम करण्यासाठी जास्त तेल लागत नाही आणि जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. तर आपल्याला हे पूर्ण असे डीप फ्राय नाही करायचे, कच्चे बटाटे असले तर मग ते तुम्ही नक्की डीप फ्राय करा, कारण ते शिजवायचे असतात. हे आपले बटाटे शिजलेलेच आहेत. तर इथे आपले बटाटे चांगले फ्राय झालेत, मस्त असा लाल कलर आलाय त्यांना, गोल्डन कलर आलाय छान. तर आता ते आपण काढून घेऊया.
तर इथे बटाटे एकदम असे परफेक्ट उकडले होते, त्यामुळे असं बिलकुल त्यांचा भुगा वगैरे झाला नाही, एकदम मस्त असे गरम करता आले आपल्याला. तर उकडून घ्यायचे असले बटाटे तरी सुद्धा असे खूप जास्त नाही उकडून घ्यायचे, असे अर्धवट उकडून घ्यायचे. तर इथं आपले सर्व बटाटे फ्राय करून काढून झालेत. तर त्याच कढईमध्ये आपल्याला आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे, पण थोडं तेल आपण कमी करू कारण तेल हे थोडं जास्त आहे. तर यामध्ये आपल्याला जो आपण कांदा टोमॅटो वगैरे घेतले ते सर्व आता भाजून घ्यायचंय. तर सर्वात अगोदर आपल्याला आता हा कांदा घालायचा आहे. कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आला तर मग बाकीचं आपण त्यामध्ये टाकूया साहित्य. आता कांदा आपला हलकासा ब्राऊन झालाय, त्यामध्ये आपल्याला आता हे काजू, मिरची, लसूण, अद्रक हे सर्व टाकायचंय त्यामध्ये. तर हे सर्व आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचंय. हे सर्व असं हलकसं भाजून झालंय आपलं. तर त्यामध्ये आपल्याला आता हा टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्ण असा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा इथे आपल्याला खूप असा जाळायचा नाही, हलकासा ब्राऊनच करायचा आहे फक्त, कारण खूप आपण कांदा जाळला तर मग ग्रेव्ही सुद्धा अशी काळी दिसते. तर यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे टोमॅटो हा पटकन भाजला जाईल. त्या साहित्यामध्ये आपण मीठ नाही दाखवलेलं, मीठ हे आपल्याला लागेल तसं आपण घालू. तर आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर आता 1 मिनिट झालाय, आपण हे परत असं हलवून बघूया. झाकून ठेवल्यामुळं आणि मीठ टाकल्यामुळं टोमॅटो हा लगेच असा मऊ होतो मस्त, जास्त वेळ लागत नाही भाजायला. अजून असं अर्धा मिनिटभर आता हे आपण हलवून मस्त असं भाजून घेऊ. तर इथे तुम्हाला दिसतच असेल टोमॅटो हा पूर्ण आपला मॅश होतोय, मस्त असा भाजलाय. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हा मसाला काढून आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर इथं आपण जो मसाला भाजून घेतला होता तो मी असं वाटून घेतलाय, थंड करूनच वाटायचा कधी पण, आणि बिलकुल असं पाणी नाही घातले. जे आपण टोमॅटो घातलं होतं त्यामध्येच ती ग्रेव्ही अशी वाटून होते, मस्त अशी बारीक वाटून घेतली आहे. तर आता आपण दम आलू बनवून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला आता तेल घालून घ्यायचंय, जे आपण तेल काढून ठेवलं होतं काही. तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये आपल्याला आता हे जिरे घालायचे. जिरे थोडे असे फुलले की लगेच आपल्याला हे तेजपत्ता, विलायची, दालचिनी, मिरे हे सर्व गरम मसाले घेतलेत आपण अख्खे, ते सगळे घालायचे.
तर हे अख्ख्या गरम मसाल्यांचा सुगंध सुटेपर्यंत थोडे असे आपल्याला परतून घ्यायचे. तर इथे आपले गरम मसाले छान असे परतून झालेत. गरम मसाल्यांचा सुगंध सुद्धा छान सुटलाय. तर आता ही वाटलेले मसाले आपण तो घालायचा आहे आपल्याला. तर लगेच आपण जे सुके मसाले आहेत ते नाही घालायचे, मिरची पावडर वगैरे हळद, कारण ते तेलामध्ये टाकलं की लगेच जळून जातं. तर हा मसाला आपल्याला आता 1-2 मिनिट असा मीडियम गॅसवरती चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला मी आता 1-2 मिनिट चांगला परतून घेतलाय आणि हलकंसं असं बाजूला तेल सुद्धा सुटायला लागले. तर आता आपल्याला बाकीचे मसाले घालायचे त्यामध्ये. तर हळदी पावडर घालायची आहे अर्धा चमच, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे 2 चमचे ती घालायची आहे, धना पावडर, आता जिरे पूड घालायची आहे आपल्याला, आणि इथे अर्धा चमच आमचूर पावडर घेतली आहे ती पण घालायची आहे आपल्याला. तर हे सर्व मसाले आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेत आपले मसाले. तर यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभर असं झाकण ठेवूनच आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर मिनिटभर झाले आपला मसाला झाकून ठेवू आपण शिजवला होता तो पण चांगला मस्त आता तेल सुटले. मध्ये एकदा मी असं झाकण काढून हलवून सुद्धा घेतला होता. तर मध्ये मध्ये असं थोडं उघडून हलवून घ्यायचा, नाहीतर मग आपला मसाला असा करपू शकतो, खाली लागू शकतो. खूप मस्त असा सुगंध येतोय. तर मस्त असं तेल सुटलंय आपलं मसाल्याला बाजूला असं. तर आता आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचंय. तर आपण जे मसाला वाटून घेतला होता त्या भांड्यामध्ये मी असं पाणी टाकून घेतलेलं आहे, ते टाकूया आपण आता. आणि व्यवस्थित असं पाणी टाकल्यावर मिक्स करून घ्यायचंय. आणि आपल्याला खूप अशी दाटसर ग्रेव्ही वाटत असली तर अजून थोडंसं पाणी टाकू शकतो आपण. तर इथे ग्रेव्ही अजून मला थोडी अशी दाटसरच वाटतीये, तर मी आता यामध्ये अजून थोडं पाणी घालतेय. तर इथे आपली ग्रेव्ही थोडी दाटसर होती म्हणून मी अजून थोडं अर्धा कप पाणी टाकून घेतले. तर त्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचंय. तर मीठ घातल्यावर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथं मीठ वगैरे सर्व असं व्यवस्थित मिक्स झाले. आता आपल्याला त्यामध्ये हे बटाटे घालायचे. बटाटे पण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. आता त्यामध्ये जो आपण गरम मसाला घेतला होता तो घालायचा आहे.
तर इथे मी 1 चम्मच गरम मसाल्याची पावडर घेतलेली आहे. ती अशी लास्टला घातली की मग ग्रेव्हीचा सुगंध खूप छान येतो आणि टेस्टला सुद्धा तेवढीच चांगली लागते. आता सर्व साहित्य आपलं असं घालून झाले, तर याला आता आपण चांगली मस्त अशी उकळी काढून घेऊया. तर आपल्याला हे बटाटे आता जास्त खूप शिजवायचे नाहीत का, कारण आपले हे बटाटे उकडलेले आहेत. तर इथे आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळी आली आहे. तर त्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती 5 मिनिट चांगली आता उकळून घ्यायची आहे ग्रेव्ही. तर आता 5 मिनिट झालेत, ही ग्रेव्ही मी अजून 5 मिनिट चांगली उकळून घेतली आहे. आता परत एकदा असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. तर आता बटाटे चांगले शिजलेत की नाही ते बघूया आपण. मस्त शिजला एकदम बटाटा आपला. तर इथे आपले दम आलू तयार आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यावरती आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर गॅस बंद केल्यावरतीच कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे मस्त अशी टेस्ट येते. आणि त्यावरती आपल्याला आता 2 चमचे तूप घालायचं आहे. लास्टला तूप घातलं की मग चव अशी चांगली येते. आणि तूप घातल्यावरती लगेच असं झाकण ठेवून द्यायचं आहे, मग त्या तुपाचा फ्लेवर त्यामध्ये छान उतरतो. तर इथे आपले दम आलू तयार आहेत, ते आता आपण सर्व करूया. तर इथे आपला दम आलू एकदम असा मस्त झालाय आणि खूप असं पटकन होतो, दिसायला जेवढा सुंदर दिसतोय तेवढंच टेस्टी सुद्धा होतो. तर तुम्ही नक्की करून बघा. तर याला असं काय जास्त खोबरं वगैरे असं लागत नाही, फक्त काय टोमॅटोची ग्रेव्ही केली की लगेच असं झटपट होतो हा दम आलू. आणि आपण नेहमी असे बाकीचे कालवण आणलं कसं खोबऱ्याचं वगैरे वाटप करतो आणि मग करतो त्या भाज्या, तर याला तसं काहीच लागत नाही आणि तरीसुद्धा एवढी अशी टेस्टी भाजी होते ही बटाट्याची. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maileki Kitchenवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.